देगलूर ते हानेगाव, देगलूर ते मुक्रमाबाद ह्या रस्त्याच्या नादुरुस्तीच्या मागणीकरता, नादुरुस्त झालेल्या रस्त्याच्या मागणीकरता माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदनाद्वारे आम्ही कळविलो की हा ताबडतोब रस्ता दुरुस्त झाला पाहिजे, कारण ह्या भागामध्ये देगलूरहून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये कर्नाटकला जाणारा मार्ग आहे आणि रहदारीचा मार्ग मार्ग आहे. आणि या भागामध्ये काही कॉलेज झालेले आहेत, काही मोठे मोठे महाविद्यालय आणि इथं देगलूर महाविद्यालय झालेले आहे. त्यामुळे या ठिकाणी मुलांचं शिक्षणासाठी अतिशय महत्त्वाची सोय झाल्यामुळे इकडच्या भागामध्ये बाहेरून लोक मुलं येऊन इथं राहत आहेत. मरकेल या ठिकाणी देखील मोठं महाविद्यालय झालेले आहे. पण हे रस्ता नादुरुस्त झाल्यामुळे रात्रीच्या वेळेस आणि दिवसा देखील या ठिकाणी अपघात मोठ्या प्रमाणात होत आहेत. म्हणून आम्ही या वारंवार या W D R P W D या डिपार्टमेंटला अनेक वेळा समजून सांगून देखील त्यांनी दखल घेत नाहीत. खरं मध्ये म्हणजे लोकप्रतिनिधीने देखील दखल घेतलं पाहिजे होतं, त्यांनी देखील the, the दखल घेतल्या नसल्यामुळे हा मार्ग अतिशय नादुरुस्त झालेला आहे आणि अपघात अनेक अपघात होऊन आता म्हणल्याप्रमाणे एक नव्ह तर तेरा लोकांचं जीव इथं गमावं लागलेलं आहे. म्हणून या निवेदनाच्या माध्यमातून एकवीस तारखेला छत्रपती संभाजी महाराज चौक करटखेल या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्याचं ठरवलं आहोत. तरी या आम्ही सर्व जनतेला आवाहन करतो की आपण एकवीस तारखेला सर्वांनी सहभागी व्हावे आणि आम्हाला सहकार्य करावे असंच या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो.
ठिकाणी देगलूर ते हानेगाव, देगलूर ते मुक्रामाबाद, देगलूर ते मानूर ह्या अत्यंत राज्य रस्त्यांना जोडणारे हे रस्ते आहेत. हा खऱ्या अर्थानं हा रस्ता पाहिला तर या भागांमध्ये लोक राहतात कसे हा प्रश्नचिन्ह आहे. अनेक नागरिकांच्या गळ्यांना बेल्ट लागलेले आहेत, कमरेचे आजार झालेले आहेत आणि या रस्त्यावर अनेक महिलांचे डिलिव्हरी त्या रस्त्यात झालेले आहेत आणि अनेक पेशंटचे अपघात होऊन तिथे आता आमचे कैलासजी सांगितल्याप्रमाणे तेरा लोकांना त्या रस्त्यामुळे जीव गमवावा लागलेला आहे. आणि ह्या भागांमध्ये ह्या जबाबदारी प्रशासनाची आहे, या रस्त्यांची जबाबदारी लोकप्रतिनिधीची आहे. नागरिकांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर हे रस्ते दुरुस्त व्हावं ही अपेक्षित आहे. पण गेली पंधरा पंधरा वर्षे त्या जीवघेण्या रस्त्यावरून आम्ही सगळ्यांनी प्रवास करत आहोत आणि नाईलाजाने जनतेचा आक्रोश म्हणून एकवीस जुलै रोजी करटखेडच्या छत्रपती संभाजी महाराज चौकांमध्ये स- संबंध नागरिकांच्या वतीने त्या ठिकाणी आक्रोश रस्ता रोक आंदोलन ठेवलेलं आहे. आणि या संबंधित या निवेदनाच्या अनुषंगाने संबंधित डिपार्टमेंटला आमचा इशारा आहे की अनेक लोकांचे जीव जाण्याचे अंत पाहू नका. आणि जेव्हा जनता बिघडल्यानंतर या देशातून ब्रिटिश लोक बाहेर गेलेत आणि तसं तुम्हाला ही जनता तुमच्या ऑफिसमध्ये येऊन हे न्याय मागल्याशिवाय उठणार नाहीत, अशा पद्धतीची वेळ संबंधित डिपार्टमेंटनी घ्यावं. या निवेदनाच्या निमित्तानं एवढाच संदेश आणि सगळ्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं हा संदेश. धन्यवाद.